नमस्कार. आजचा व्हिडिओ आपला असणार आहे शब्दशक्ती या टॉपिकवरती. शब्दशक्ती म्हणजे काय, तर शब्दांच्या अंगी अर्थ प्रकट करण्याची जी शक्ती असते तिला शब्दशक्ती असे म्हणतात. मग शब्दशक्तीचे किती प्रकार आहेत, तर शब्दशक्तीचे 3 प्रकार आहेत. कोणते? एक अभिधा, लक्षणा, व्यंजना. परीक्षेला प्रश्न विचारू शकतात की शब्दशक्तीचा प्रकार किती असतात किंवा पर्याय दिलेल्यापैकी कोणते शब्दशक्तीचा प्रकार आहे, तर उत्तर तुमचं अभिधा, लक्षणा, व्यंजना या तीनपैकी एक असणार आहे. तर आपण या तीन प्रकारांचा अर्थ बघून घ्यायचा आहे. पहिला आहे अभिधा. अभिधा म्हणजे काय, तर एखादा शब्द उच्चारल्याबरोबर त्याचा एक शब्दशः सरळ व रूढ अर्थ समजतो व तो अर्थ लोकांनी संकेताने ठरवलेला असतो, त्याला अभिधा असे म्हणतात. आता अभिधा या शक्तीच्या सहाय्याने निर्माण होणारा अर्थ म्हणजे वाच्यार्थ. थोडक्यात लक्षात ठेवायचे तुम्हाला, अभिधा म्हणजे सरळ वाक्य, एक सिंपल सेंटेन्स म्हणजे आई स्वयंपाक करीत आहे, हे साधं वाक्य आहे. ते फक्त तुम्ही उच्चार केलेला आहे आणि त्यामुळे त्याचा प्रकार येतो अभिधा आणि त्याचा आहे वाच्यार्थ. या नावाने सुद्धा प्रश्न विचारू शकतात. दुसरा आहे लक्षणा. शब्दांच्या मूळ अर्थाला बाधा येत असेल तर त्याला जुळलेला दुसरा अर्थ घ्यावा लागतो. या शब्दाच्या शक्तीला लक्षणा असे म्हणतात. या शक्तीच्या सहाय्याने निर्माण होणारा अर्थ म्हणजे लक्ष्यार्थ होय. आता लक्षणा म्हणजे काय? एखादं वाक्य आहे, त्या वाक्याचा शब्दशः अर्थ न घेता त्या मागचा अर्थ आपण विचारात घ्यावा लागतो, त्याला आपण लक्षणा शब्दशक्ती म्हणू शकतो. आता बघा, चला पानावर बसा. चला पानावर बसा हे वाक्य आहे. चला पानावर बसा म्हटलं तर आपण पानावर बसतो का? तर नाही. या वाक्याच्या मागचा अर्थ काय असतो की जेवायला बसा. मग अशा पद्धतीची वाक्य ही लक्षणाची असतात. कधी कधी तुम्हाला प्रश्न विचारतात, चला पानावर बसा या वाक्याचा लक्ष्यार्थ ओळखा. लक्ष्यार्थ ओळखा म्हणजे या वाक्याच्या मागचा अर्थ तुम्हाला ओळखायचा असतो. आता इथे मी दुसरं एक उदाहरण दिलेलं आहे, आम्ही गहू खातो. आता आम्ही गहू खातो म्हणजे शब्दशः अर्थ आपण घेणार का? आपण गहू खातो का? तर नाही, आपण चपाती किंवा पोळी खातो. म्हणजे दिलेल्या वाक्याच्या मागचा अर्थ विचारात घेतला जातो, त्यावेळेला लक्षणा ही शब्दशक्ती होते.
पुढे आहे व्यंजना, शब्दशक्तीचा तिसरा प्रकार. शब्दाच्या मूळ अर्थाला बाधा न आणता अर्थ व्यक्त करण्याची जी शक्ती असते तिला व्यंजना असे म्हणतात. आता शब्दांच्या मूळ अर्थाला बाधा न आणता अर्थ व्यक्त करण्याची जी शक्ती असते, आता इथे या शक्तीच्या सहाय्याने निर्माण होणारा अर्थ म्हणजे व्यंगार्थ. आता तुम्हाला एक उदाहरण आहे. समाजात वावरणारे असले साप ठेचून काढले पाहिजे. आता इथे साप हा एक शब्द आपल्याला दुसऱ्या अर्थाने घ्यायचा आहे. आता समाजात वावरणारे असले साप ठेचून काढले पाहिजे याचा अर्थ आपण समाजामध्ये असलेले साप मारत बसायचे का, तर नाही. इथे साप याचा अर्थ दिलेला आहे की वाईट वृत्ती किंवा वाईट गोष्टी असलेल्या आहेत त्या नष्ट करायच्या आहेत, या अर्थाने हे वाक्य वापरलेलं आहे. त्यामुळे अभिधा म्हणजे साधं सरळ वाक्य, लक्षणा म्हणजे दिलेल्या वाक्याचा शब्दशः अर्थ न घेता त्या मागचा अर्थ घ्यायचा, आणि व्यंजना म्हणजे एखादा शब्दाचा अर्थ न बदलता त्या शब्दांची शक्ती जी असते ती म्हणजे व्यंजना होय. आता या तीन प्रकारांवरती तुम्हाला एक मी प्रश्न विचारते. तो कप पिऊन टाक या वाक्याचा लक्ष्यार्थ ओळखा, लक्ष्यार्थ सांगा किंवा ओळखा. आता तुम्हाला या वाक्याचं जे आहे या वाक्याचा शब्दशः अर्थ न घेता मागचा अर्थ त्या पद्धतीने तुम्ही मला याचं उत्तर सांगायचं आहे. 1 भाकरी खा, 2 भात देऊन टाक, 3 चहा पी, 4 रोटी दे. या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला व्हिडिओच्या कमेंटमध्ये जाऊन तुम्ही मला या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. आणि माझे व्हिडिओ तुम्ही कुठल्या शहरातून, कुठल्या जिल्ह्यातून, कुठून पाहतात ते मला कमेंट करून नक्की सांगायचं आहे. तर आता आपण इथे शब्दशक्तीचे तीन प्रकार पाहिलेले आहेत. याचा पुढचा भाग जो असणार आहे तो आहे काव्य गुण आणि काव्य रस. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा. Thank you.